Rajgurunagar नगर परिषदेतील ठेकेदार पद्धतीवरील कामगारांनी काम बंद आंदोलन पुकारलेलं आहे. पाच महिन्यांपासून पगार न मिळाल्यानं कामगारांनी संताप व्यक्त केलाय. पगारातून माजी नगराध्यक्ष रक्कम घेत असल्याचा गंभीर आरोप त्यांनी यावेळेस केलेला आहे. तर नगर परिषद प्रशासनानं याची दखल घेतली असून लवकरच कारवाईचे संकेत दिलेले आहेत.
ते प्रश्न पण उत्तर द्या. पहिल्यांदा ज्यावेळेस आम्ही कामाला आलो तर आम्हाला सांगितलं की बारा हजार पगार देण्यात ती ब- बारा हजार पगार भेटेल व बाकी पैसे आम्हाला आणून द्या. कोण म्हणलं? हे असे नितीन सहित आम्हाला सांगत होते. त्यानंतर त्यांचं बंद झाल्यानंतर त्यावेळेस आमच्या एक मित्र आहे पंकज, त्यांनी आवाज उठल्यानंतर ते बंद झाले. त्यानंतर तो कॉन्ट्रॅक्ट दुसऱ्यांकडे गेलं, बापूसाहेब थिगळे म्हणून त्यांच्या गेलं कॉन्ट्रॅक्ट. आणि त्यांच्या गेल्यानंतर त्यांना पण आम्ही तीन हजार रुपये दोन महिने दिलेले आहेत. त्यानंतर ते पण थांबले. त्यांना आम्ही साहेब साहेब बोलले तर आम्ही ते पण पैसे थांबवले ते त्यावेळेस. आता परत आम्हाला पेमेंट पण देत नाही आणि आम्हाला हे पण नाही झाले त्यानंतर.
नाही, अशा प्रकारचे जे काही आहे माझ्याकडे त्यांच्या दोन नोटिसेस आतापर्यंत मिळाल्यात आणि त्या दोन्ही नोटिसेसच्या अनुषंगाने आपण कारवाई पूर्ण केलेली आहे. याच्या अगोदरची तीन चार महिन्यापूर्वी आली होती, त्याच्या अनुषंगाने पण कारवाई केली आहे आणि त्याच्यानंतर आता पंधरा दिवसापूर्वी आली, त्याच्यावर पण कारवाई सुरू आहे. एकदा ती जर त्याच्यामध्ये तथ्य असेल तर त्याच्यावर नियमानुसार आपण कारवाई करणार आहोत.